काय एक तर पुचका नाही पण.
आणि त्याच
ए शांता, ए
हा का?
येतो उठलं.
शांता, ये बा. अहो रोजचं एक ग्लास, रोजचं एक ग्लास पिऊन पिऊन हे औषध बी संपलं.
हा का?
हा, राम राम.
राम राम.
पण तुम्ही झोपेल होते ना, काला उठले आता?
अरे बापरे, ती आग सुरू झाली का? काची झोप येते. हे बाय, काही कर पण मला आहे ना त्या शिरप्यांना सांगितलं, गुजरातला एक डॉक्टर आहे, 25,000 रुपये घेतो असतो म्हणे.
हा.
पण हं.
आता आहे ना, तुम्ही मला फक्त मारायचे राहिले, फक्त पैसा कुठून आणायचा सारखा तुमच्यासाठी? हा
अरे काय करू आता, हे बा धनी आहे तर दुनिया आहे, नाही तर चारी वाटा सोन्या आहे बरं.
हा, तेच केलं तुम्ही.
अहो मी जगलो 10 वर्ष, जर जगलो आणखी वाढवा तर कमाई काढू दनादन, पण हे मुळ्यात थांबलं पाहिजे माझं इतके.
2 वर्ष झाले कवडीचं काम करीत नाही मी, जाग्यावर पोसू राहिले तुम्हाला.
काय करते मग आता? ह्या बाय, तो पाया पडतो कोणा का तरी 25,000 रुपये पाय. हा, या भाऊला म्हणलं तरी हे बी देतील ना, पण माई नाही जीभ रेटत भाऊ, माई जीभ रेटत नाही.
बरं
हा, बसू का इथं?
काय ऑपरेशन करायचं काय?
बाबराव,
ऑपरेशन करायचं म्हणते.
आता आहे ना,
काय माहिती ते ऑपरेशन करते का काय, 25,000 रुपये लागायचे, ते गुजरातला डॉक्टर आहे.
हा का?
हा बा, अशी आग बा बसून सुद्धा देत नाही मला असं.
मी काय म्हणते बाबराव, थोडेफार पैसे पाहणं असतील तर कोणा
हा बोल ना. हो मी काय ते पाहुणे.
बोला बोला.
बरं आता एक करा, मी ना हिला घेऊन जातो पैसे आणायला.
कुठं? म्हणजे नक्की काम होईल का?
हा तोपर्यंत तुम्ही झोपून घ्या.
आणि कुठून आणत्या?
हा एक ठिकाणी आणतो मी सावकाराकडून.
हा का?
हा.
बरं बरं बरं, फोन पे टाका नाही तर मग.
नाही नाही, फोन पे कसं काय टाकते मग.
डायरेक्ट घेऊन येते ना हातात फोन पे काला.
चालेल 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 चालेल.
तुम्ही झोपा तोवर आराम करा
तुम्ही झोपा मध्ये जाऊ वा.
हा हा, हो या बाय.
हा.
आणि सारखं उठून येऊ नका बाहेर.
नाही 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 नाही.
हा, दार लावून घ्या मधून.
आणा पण मग मग डॉक्टरला नंबर लावतो मी फोन करून.
हा, मी नेते तुम्हाला डॉक्टर, कोणा नका घाबरू.
हा हा,
वाटलं तर मी येईल जोडी, वाटलं तर काही नका नंबर लावू, मी येईल जोडी तुम्हाला वा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा
शांती यायची इथं.
हा,
काय सांग आता ते झोपले, चल घेऊ काहीतरी चान्स मारून आपण.
बाय, आता कुठे जायचं पण?
हा चल, नको येडपणा करू.
ते तुम्ही पैशाचं म्हणत होते ना.
पैसे देतो ना तुला, काय करायचं? सावकाराकडे जाऊ आधी आपण चान्स मारून घेऊ, चल.
हा
हं?
चल
हा? त्याचं मरू दे. चल. चल ना आता. नाही काय मी थांबायचं बरं का.
देईल ना पण तो.
मग नमस्कार सावकार.
हो रे.
हे काय?
हा?
हे काय?
ये भारी ये, चांगले आहे.
कोण?
चांगले आहे लेडीजला फर्स्ट.
बरं मी काय तुमच्या घालतो पैसे लागत होते.
कशाला? मग भेटल.
हा
भेटल ना पैसे.
50,000 द्या.
1 लाख घेऊन जा रे.
मा का पाय का तिकडे कोण पाहत?
हा?
हा सावकार तुम्ही काय हे करू राहिले नुसते, कधी बाय पाहिलं नाही काय?
तुला माहिती ना सावकार बिन लग्नाचं आहे म्हणून.
अरे हा मा कुठे द्या ना तुझ्या बाबा, चुकीच्याच ठिकाणी आलो बरं का, पैसे नाही आले मी.
मग
बरं जा, तुमचं लग्न होऊ नाही तर नाही हो, मला काही घेणं नाही, पण पैसे द्या.
देतो ना.
कधी?
लगेच.
बाबराव देते का सावकार?
हा देतो म्हणतोय.
अगं बाई का नाही देणार? तुला नाही देणार तर कोणाला देईल?
कोणला?
बाईला.
बाई लागत आहे का?
कोणाला लागत पैसे?
पैसे मी मागू राहिले ना.
ठीक आहे बाई, तुला नाही लागणार.
मग
जाय बाई निघडून.
मग तू फक्त बाहेर देतोय का?
बायला देतो म्हणजे बाई मला करुणात्मक वाटती,
करू मत मत.
काय माहितीये का सावकार, मानावरीची तब्येत बरी नाही ना, मुळ्यात झाले त्यांना.
घनिष्ठ संबंध होऊ शकते. ये बस.
हा नाही राहू दे राहू दे, काही नाही, उभीच बरी.
हा
त्या मुळ्यासाठी आम्हाला आहे ना 50-50 हजार लागत होते, ऑपरेशन करायचे ना.
हा का? बरं बाई, भाऊ आपण तू जाय.
कुठं?
मग तो काय काम आहे?
मी कसं काय म्हणजे मीच आणली ती, कोण आहे ती मावाली?
तू काय बायको आहे काय ती?
अरे मी गावातला आहे, पण ती मावाली कोण आहे?
असेल कोणात, मला काय माहिती.
ते तू डायरेक्ट मला म्हणतो सावकार, आज कोणती पद्धत बोलायची तुमची? हा
ते आयचं केअर सोन्या गपचूप बसतो का तू?
केअर सोन्या
मग
सावकार काही बोलत आहे.
तुमची सावकाराची चांगली मैत्री आहे ना.
हा ना, चांगली मैत्री, पण बाई पाहिलं होतं की बिपरू राहिलं, लग्न होईल नाही त्याचं.
ए बाई किती लागत?
सावकार फक्त 50,000 द्या, जास्त नाही.
नाही.
हा
2 लाख
मग
तुला काय लागत एवढे 2 लाख?
एवढे सावकार तुम्ही द्याल पण आमचं देणं नाही होणार मग.
तुला काय करायचे? मी देतोय ना पैसे. नको देऊ नाही, काय गरज नाही.
नको
इकडे बस, नको देऊ.
बाबराव इकडून ये.
हा काय ग?
अहो, ते सावकार काय म्हणून राहिले?
हा ना, तुला पाहिलं पहिलं मग 2 लाख देतो आणि देऊच नको म्हणतो म्हणलं.
दिवस ना बाई, मला तर लय पांचट दिसू राहिले ते.
हा
हा मग काय करते आता?
ते तर अवघड आहे गाडचं.
दुसरं कोणाक पाहते का?
मा मत आहे नाही, दुसरं नाही, आता एक करू, देस म्हणा 2 लाख.
हा हा आणि त्याची नाही दिल्या म्हणजे येतो मा घरी.
हा घरी आल्या मी आहे ना, आणि मग मी आहे ना, घे तू घाबरू नको, मी आहे.
तुमची घ्या बरं का जबाबदारी. हा हा बरं
तुला कॅन्सल दाखवा लागणार, मी आहे, घे.
सावकार देता का मग 2 लाख?
काय बोलतो तिकडं?
नाही नाही, आम्ही विचारतो तुझ्या कुणाला एवढं लागत आहे का तुला? ती म्हण नाही एवढं एवढं नाही लागते, पण मग देते तर घे म्हणलं.
हा असं हम्म द्या दे ते पैसे ठेवून काय करायचं? फार घरभर येईल पैसे.
हा नाही मोदी थप्पे.
हा हा जाऊ का बाईल घेऊन घरामध्ये
हा कुठं सावकार काही ते जरा व्यवस्थित बोला.
पैसे दाखवायला?
ते कोण आहे माहिती आहे का?
कोण आहे तुझा?
माझा सामान आहे जरा. हा ना गवस म्हणजे
बस आता माझं,
विचारा बरं तिला.
काय काय म्हणले
आता माझे पैसे पैसे.
काय? हा तू काढा ना, काढून आण ना बाहेर मग.
हे गपरे,
सावकार? आम्हाला वेळ होतोय, द्या ना लवकर.
हा तिचा नवरा आहे ना, अहो तिचा नवरा लय करून राहिला घरात,
तुझा तुझा बरं, तू त्याला जोडी जाय.
म्हणजे करून लागायला, आणि तू इकडे करीतो का मग?
म्हणजे तू इकडे करीतो म्हणजे काय? काय सावकाराला काय समजू राहिला तू?
नाही नाही तू नाही नाही तुम्ही काय सावकार, तुम्ही काय म्हणले आता का तुम्ही त्याला जोडी द्या म्हणून?
काय काढायचे? हा मग त्याचा एकटा असेल तर
हा कर नाही ते झोपेला बर्फाच्या घाला देऊ. हा लय
बर्फाच्या लागेल तो.
मग त्याची आधी धरू लागायला जाय जाय आओ बाई.
जाऊ का मी? हा.
<laughs> या. ए जाय रे.
गोडीवर काय सळाय तुम्ही?
या तुमचं जे मी दाखवतो.
काय?
पैसे.
नको काय शांती जाऊ नको मध्ये. तुम्हाला कळत का सावकार?
सावकार, यांच्याकडे दिले तरी चालेल.
हा माक.
अगं बाई, ए याच्याकडे नाही जाता येणार.
मग
नाही का?
<laughs>
म्हणजे त्यांच्या जबाबदारीवर आले ना मी.
हा जबाबदारी आहे ना त्याची, काय माझी काय.
समजा उद्या तुमचे पैसे नाही दिले तर तुम्ही यांना धरा.
हा?
मी जबाबदार आहे ना तो पैशाला.
त्याला धरील मी.
हा.
हा.
अरे पैसे दिले अरे नको देऊ ना पैशाच काय.
पैसे देऊ नको म्हणतोय परत.
अरे पण नको पैसे.
मग तुम्हाला नेमकं काय लागत काय?
काहीच नाही लागत.
शांती, याचे पैसे नको देऊ, हा बिगर ना लग्नाचा सावकार आहे हा.
हा. हा. आता तुम्हीच आणले ना बाबराव मला.
ऐ
त्याला मी म्हटलं दिल गाडचा टपका काढून. हा
तुमचा मित्र आहे ना सावकार.
काय सावकार पटायला पाहिजे असं नाही.
तू उकेल बांबू आणि बोल नको बरं का.
वकील बाबू नाही.
हा.
हा परत मध्ये सांगितलं नाही.
काय काय सावकारा पुढे बोलून राहिला का तू?
वाडा मग आज कुठं राहते का?
हा मग
हा, बायला माहिती देऊच नको पैसे. हा?
आता माई मर्जी माय का झाले पैसे जादा.
अरे याच्यामुळे तो लग्न व्हायला सावकार.
म्हणजे तुला मला लागण्याची काही घेणं नाही.
हा. बाया कोणी आले का पैसे मागायला का बसलं का त्या बाई डोळा तवाला?
हा.
हा काय चाललं म्हणजे तुला दाखवतो.
काय डोळा तुला मी आता पैसे दाखवतो मी.
हा काय पैसे काढलं होता पैशाला?
टप्पी काढल्यावर मग आला कायला जक मारायला.
हा, मग जख मारायला. हा. ए शांती चाल. बरं तुला मी स्वतः बाहेर बँकेतून काढतो.
ए नाही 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 जातो तू जाय.
चल.
कायच्या बँकेतून जातो तो? काय काय केळ आहे तुझ्याकडं?
कोणाचे ते पाहिजे मागलं चल.
तुमच्या आहे का
हाय हाय
हा
खात्यावर आहे?
हाय 40,000 पडेल मावाला.
30 वर्षापासून रताळ्याचा भाग करेल तिने.
मग मागाशीच का नाही म्हणले?
आता म्हणलं जा दे बा घेऊ सावकार कोण असं.
म्हणजे तुम्ही किती बामठे बाबराव, आधी
ए
हा हा नाही बरोबर चुक
म्हणले असते तर इकडे कायला आला असं
ए भाई मला दाखवायचे
माको चुकच झाली ती. हा काय दाखवाय तुला?
दाखवायचे.
पैसे, पैसे दाखवायचे मला, मला बाकी माहिती.
ए बाप.
बरं मी काय म्हणते बाबराव, किती पैसे पाहूनच घेऊ ना, तो एवढा म्हणतो पैसे
हा
हा नाही
लागले.
मग चल आपण तिघे पाहू.
आपण नाही,
मग
हा
आपण
आपण
दोघं आम्ही
अगं तो मला नाही बा ते दाख पाहिला.
बरं मग मी काय म्हणते सावकार, मा हातात मोजून द्याशाल ना लगेच?
गेले बरोबर हातात देईल मी.
हा ना बापराव, मला घेऊन येऊ द्या म्हणजे मग निघून जा.
हो
मग तू जबाबदार राहशील तो पैशाला? मग मी नाही जबाबदार राहणार.
नाही याला याला थांबूच नका.
मी जबाबदार नाही राहणार आता.
ए नाही नाही बर का बाई,
हा तो देणार तो आल्या हातात.
हा हा
याला नका थांबू, याला इकडे कशाला थांबून त्या.
हा कारण की तू काय म्हणला माहिती का सावकार, गेल्या गेल्या तुमच्या हातात देतो म्हणून.
हा. अहो पैसे म्हणले
हा पैसे पैसे
हा ना पैसेच ना मग.
ते.
तुम्ही ना याला जाऊ द्या.
हा हा हा.
बाई याच काय काम आहे आता इकडं दारा पुढं आपल्या
ते कसं आहे, आमचे थोडे जवळचे हे आहे ना.
घनिष्ठ संबंध आहे का?
हा म्हणजे थोडं खूप दिवसापासून.
का रे घनिष्ठ संबंध आहे काही?
हा आणि मग
मग मी बी करतो ना घनिष्ठ संबंध आमचे.
काय
हा?
बरे बरे भाऊ,
अरे पैशाचे म्हणतो राहिलो मी, पैशाचे घनिष्ठ संबंध.
पैसे देऊन घरी संबंध होते ना.
हा, पैसे देऊन नाही, पैशाचे घनिष्ठ संबंध.
हा बरोबर. मग
या आर्थिक व्यवहार आमचा दोघांचं काय चालेल चालेल.
हा
तू चाल निघ.
हा या बाय काय करा, तुम्ही टिपून ठेवा, दिले ना 2 लाख.
टिपूनच ठेवणार नाही मी बाई. तुला काय लिहायचा आकडा तो तू लिहित जाय.
2 ली, अडीच ली, 50 लाखाचा ली.
तसं सावकार थोडं प्रेमळ वाटत आहे हो.
अगं इकडं तर बसून पाय.
घे मग.
हा.
जातो मग, घेतो मग.
बसून तर पाय. ये बाय, तुला मी लागलाच नाही ना काहीतरी टाकीत. एक शर्ट काढ.
कोणाला?
इड टाकायला.
कोणाला?
तिला.
तिचं काही नाही खराब होणार.
नाही का?
नाही नाही.
बरं बस बाई.
ती शेतकरी नाही जरा.
हा.
तिचा नवऱ्याचा जीव चालला तिकडं.
अरे तर कर, मी आहे ना सावकार, तू बस.
हा ना सावकार.
अरे तू काय करायला सावकार ते? अरे पैसे द्या ना बाबा, काय येडपणा करू राहिला आहे?
बस बाई.
ए घेता येते का?
ए काय लाव म्हण लावली रे तू? देत देत का काय देत? जाय ना होय ना, ते वावरात रताळे काढ ना.
ए, लय शांती चल.
तू चाल नाही.
ए चाल म्हणजे तू काय बळजबरी एवढी, काय बळजबरी रे?
तुझा
ए तुला घ्यायचे घ्यायचे का पैसे?
ओ बाबराव, तुम्हीच मला आणलं नाही इकडं.
हा.
मग म्या ना मा खूप चूक झाली.
हा, तर तुम्ही द्याल ना काढून मला? हा, तुमचे 40,000 आहे ना खात्यावर?
हा मला काय माहिती असं चावणट आहे. हा 40,000 आहे मा खाते हो, तेवढे तुला देतो चल.
ए ए 40,000. ए बाई, ए, बापरे, जाय नाही का?
काय काय काय?
बरं मी काय म्हणते सावकार, येऊ का मग?
तू काय आलं?
हा चाल गे चाल.
ए येऊ का नाही? नाही नाही. ए बाबर ऐक.
अरे तिचा नवरा जीव काढून राहिलाय,
मग,
हा,
जर गेला ना तर
ए,
मरणाच्या दारात आहे मग.
मलाही बोलेल का ग? तिच्या नवऱ्याने मला पाठवले तिच्या बरोबर.
यावर रात्रीच येऊन तो टक्कल करील बर का मी.
हा कर कर, हा टक्कल कर. तू आके का आके का काढी ना मावाले, मला टाईम नाही.
ए जाय. काय कोणते काढायचे ते?
डोक्याचेच ना.
हा चल निघ तू.
हा ए चाल चाल.
अरे तिला नको घेऊन जाऊ.
जा पैस.
ए गप्प काय.
शांती चाल.
हो चला बाय.
ए बाबराव. कटकट. बरं घर रिकामं होतं आपलं.